महाराष्ट्रातील जनतेसाठी आजचा अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलो आहोत. लाडकी बहीण योजनेविषयी राज्यभरात दोन महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पहिला प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? आणि दुसरा प्रश्न आहे, पंधराशे रुपये हप्ता मिळणार की एकवीसशे रुपयांचा? त्यातच आता त्याचे उत्तर समोर येण्याआधी सुमारे चार हजार महिलांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली आहे. या प्रश्नांची सविस्तर माहिती आणि सुमारे चार हजार महिलांनी स्वखुशीनं लाडकी बहीण योजनेतून का माघार घेतली आहे, त्यांच्या या निर्णयामागील कारण काय असू शकतात? सरकारनं फेरतपासणीची प्रक्रिया सुरू केली असून योजनेतील अपात्र महिलांच्या अर्जावर विचार केला जातोय का? चला या प्रकरणाचा सखोल अभ्यास करू. नमस्कार, मी अलिशा खेडेकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. ladki bahin yojana जुलै महिन्यापासून सुरू झाली होती आणि तिचा उद्देश होता गरजू महिलांना आर्थिक मदत करणे. मात्र काही महिलांनी स्वतःहून योजनेतून माघार घेतल्याचं समोर येतंय. यासाठी त्यांनी शासकीय कार्यालयांमध्ये अर्ज दाखल केलाय. मात्र आता अनेक महिलांनी स्वतःहून सांगितलंय की आपण योजनेसाठी पात्र नाही, त्यामुळं आपल्याला लाभ मिळू नये. आदिती तटकरे यांनी सांगितलं की या अर्जांची पुनर्पडताळणी केली जाते आणि जर त्यात पात्र महिला नसतील तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. यामागे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिलं म्हणजे निकष न पाळणे. उदाहरणार्थ, ज्या महिलांकडे चारचाकी वाहनं आहे किंवा कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तर दुसरं कारण म्हणजे अपात्र ठरल्यावर दंड आकारला जाण्याच्या भीतीनं काही महिलांनी अर्ज मागे घेतल्याचं दिसतंय. राज्यात सुमारे तीन ते चार लाख महिलांना योजनेसाठी अपात्र ठरवलं जाऊ शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र सरकारनं योजनेचे निकष बदलले नसल्याचं स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेचा आर्थिक लाभ गरजूंनाच मिळावा हा सरकारचा उद्देश आहे. छगन भुजबळ यांनी या संदर्भात विधान केलं होतं. त्यांनी म्हटलं की काही महिलांनी लाभ परत करण्यास सुरुवात केली आहे कारण त्या पात्र नव्हत्या. त्याचवेळी सरकारने दंड टाळण्यासाठी महिलांना स्वखुशीने अर्ज मागे घेण्याचं आवाहन केलंय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आधी जानेवारीचा हप्ता जमा करण्याचा सरकारचा मानस आहे. यासाठी सुमारे तीन हजार सहाशे नव्वद कोटींच्या निधीचं नियोजन सुरू आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वाची माहिती आपणाला कशी वाटली? आपले विचार आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू. धन्यवाद.